गाईज, आज मी उंबरली गावात आली आहे. म्हणजे नेहमीच येते मी उंबरली गावामध्ये, पण अ, आज मी लवकर आल्यामुळे इथला जो अ, दृश्य आहे ते खूप छान आहे आणि अ, असं खूप सुंदर असं अ, वातावरण पण आहे इकडे आणि पक्षी वगैरे उडत आहेत इथे. खूप मस्त वाटतंय आणि अ, आज लवकर आल्यामुळे हे सगळं दृश्य मला इथे बघायला मिळालंय. तर मी अशीच पुढे सायकल चालवत जाणार आहे आणि मी काहीच सेल्फी स्टिक वगैरे काहीच घेऊन नाही आली. तर अ, <laughs> मला पण भीती वाटते की मी सायकल चालवत चालवत पडू पण शकते. अ, पण मी जस्ट ट्राय करेल की इथून असं मोबाईल घेऊन जाऊ शकते की नाही. आणि पण उतारच आहे खाली, पण बघू, ट्राय करते. हे वातावरण एवढं छान वाटतं ना, म्हणजे खूप दिवसांनी असं म्हणजे इथला जो वातावरण आहे असं गावी आल्यासारखं वाटतं इथे आल्यानंतर. आणि अ, <laughs> आता इथे उतार असल्यामुळे सारखी सायकल पण अशी खडबड खडबड करणार आहे. बघूया, खूप दिवसांनी लवकर आले मी, नाहीतर मला इकडे येताना अशी अ, हेच होतं, उशीरच होतो नेहमी. आणि रोडला जास्त गाड्या पण नसल्यामुळे अ, असं जास्त काही प्रॉब्लेम नाही होते, पण मला भीती वाटते, मी कधी असं केलेलं नाही <laughs> त्याच्यामुळे. हम्म, या इथेच थांबवते आणि पुढे जाते, कारण मला पण सायकल एन्जॉय करायची आहे. So bye, take care. Finally मी आता पोहोचली आहे उंबरलीच्या आतमध्ये जो गाव आहे तिकडे. आणि अ, आता लवकरच मी त्या मंदिराच्या इकडे पण पोहोचेल. तर अ, आजूबाजूचं दृश्य पण खूप मस्त आहे आणि खूप भारी वाटतं इकडे आल्यावर. मला तर खूप छान वाटतं. तुम्हाला पण दाखवते मी आज. आता मी फायनली पोहोचले इकडे आणि अ, मग इथलं वातावरण आता हळूहळू संध्याकाळ पण व्हायला आली, सात वाजत आले, अंधार पण पडत आलाय. मी पटकन लवकर आली कारण मला इथलं दृश्य बघायला मिळावं. पण सनसेट गेलेला आहे आता, जस्ट फक्त हेच आहे, बघू शकताय. मी आता फायनली पोहोचली इथे आणि सनसेट तर बघायला नाही भेटला, पण वातावरण थोडंसं चांगलं आहे, म्हणजे असं गरमी वगैरे काही वाटत नाही इथे आल्यावर. मी सायकल तिथे लावली आहे मागे आणि इथे पाणी पण नाही आता उन्हाळा लागल्यामुळे. अं, पण वातावरण जरा चांगलं आहे, व्यवस्थित आहे, छान आहे.
तुम्ही बघू शकता, खूप भारी वाटतं इथे आल्यावर मला. आणि असं फायनली आपण म्हणतो ना, कधीतरी कुठेतरी जाऊन बसावं शांत शांत असं एकटंच, तसं मला इथे आल्यावर फील होतं आणि मला इथे आवडतं यायला. खूप सुंदर असं वातावरण आहे इथलं. सो मी थोडा वेळ शांत बसेल आणि मग इथून निघेल. आणि इथे कोकिळांचा पण आवाज येतो, तर तो आवाज पण म्हणजे असं एकदम आपण शांत बसलो ना तर त्याचा फील घेऊ शकतो. मी दोन मिनटं असं व्हॉइस ठेवते चालू, तुम्ही पण फील करू शकताय. खूप वेळ झाला आहे मला, आता अंधार होत चालला आहे, तर मला पण असं वाटतंय मी पण निघायला पाहिजे. थोड्या वेळ मीही बसली इथे आणि छान वाटलं मस्त इथे वातावरण वगैरे. बाय. निघाली आहे मी आता आणि इथे खूप अंधार पण झाला आहे. आता मी घरी जाते आणि आता इकडे पुढच्या साईडला हे असल्यामुळे मला सायकल चालवताना पण दम लागत नाही सी. आणि इकडे लोक पण येतात असं जॉगिंगला वगैरे इव्हिनिंगच्या टायमिंगला.